जमिनीची जी 23 document आहेत ते म्हणजे काय आहेत आणि कोणत्या प्रकारचे आहेत, त्याच्यात कसल्या प्रकारची माहिती असते आणि ते आपल्यासाठी कशा प्रकारे उपयुक्त असतात. कारण की बऱ्याच लोकांना जर प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटबद्दल माहिती जर विचारली तर त्यांना फक्त 7/12 18चा उतारा वगैरे वगैरे जे काही थोडेफार document आहेत तेच त्यांना माहिती असतात. पण त्यांना जेव्हा प्रॉब्लेम येतो तेव्हा हे document आहेत हे सुद्धा तुम्ही document काढून तुमचे जर प्रॉब्लेम असतील तरी ते त्याच्यावरून सॉल्व्ह होऊ शकतात आणि त्याच्यासाठी हे document असतात. ह्याच्यात बऱ्याचशा अशा नोंदी असतात ज्या सातबाऱ्यावर आणि फेरफारवर नसतात, त्यासाठीच हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुमच्या उपयुक्ततेसाठी हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यात मी पूर्ण जमिनीबद्दलचे तहसील ऑफिसमध्ये जेवढे काही document मिळतात ते तुम्हाला कोणकोणते आहेत आणि ते कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहेत, कुठे डाउनलोड करायचे आहेत, हे सगळीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तर त्या डॉक्युमेंटमध्ये सगळ्यात पहिले आहे तर म्हणजे जे तुम्हाला माहिती आहे फेरफार आहे. तर फेरफार म्हणजे काय आहे, तर बऱ्याच लोकांना फेरफार म्हणजे काय असतं हे सुद्धा ठराविक लोकांना माहिती नसेल, पण एक मी साधी व्याख्या त्याच्याबद्दल मी सांगतो. टोटल 23 document आहेत, स्टेप बाय स्टेप सगळेच document आपण घेणार आहेत. तर फेरफार म्हणजे जमिनीची मालकी हक्कामध्ये किंवा इतर नोंदीमध्ये होणारे जे बदल असतात, हे बदल साधारणपणे जमिनीच्या खरेदी विक्री, वारसा हक्काने मिळालेल्या जमीन बोजा हटवणे किंवा कमी करणे अशा विविध कारणांमुळे होतात. म्हणजेच फेरफार हा जमिनीच्या नोंदीमध्ये होणारा बदलाचा एक कायदेशीर दस्तावेज असतो. म्हणजे जो जमिनीवर बदल होतो त्याचा एक कायदेशीर हा दस्तावेज ठेवला आहे. तो जर तुम्ही काढला तर ती तुमची जे बदल म्हणजे ज्या तुमच्या प्रॉपर्टीवर जे काही बदल घडून आले असतील त्याची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर ती तुम्हाला त्याच्यावरून मिळू शकते. आता दुसरा आहे तो 7/12 आहे. तर 7/12 हा सगळ्यांनाच माहिती आहे. 7/12 काय असतो, तर 7/12 हा महाराष्ट्रातील जमिनीच्या मालकीचा आणि हक्काचा एक महत्त्वाचा सरकारी दस्तावेज आहे. त्यात जमिनीचा नकाशाचा नंबर असतो, मालकाचे नाव असते, जमिनीचा प्रकार असतो, लागवडीचे स्वरूप असते इत्यादी आवश्यक माहिती याच्यामध्ये दिलेली असते. आता तिसरा आहे 8चा उतारा. म्हणजेच <clears throat> मी तुम्हाला जे 23 document सांगणार आहे त्याच्यात हे जे नॉर्मल document आहेत हे मी पहिले घेतलेले आहेत की सगळ्यांनाच हे document माहिती असतात. 8चा उतारा म्हणजे महाराष्ट्रातील जमिनीच्या मालकीचा एक महत्त्वाचा दस्तावेज आहे. या दस्तावेजात एखाद्या व्यक्तीच्या नावावर असलेल्या जमिनीचा संपूर्ण माहिती दिलेली असते, जसे की जमिनीचा प्रकार, क्षेत्रफळ, खाते क्रमांक आणि इत्यादी तपशील यामध्ये समाविष्ट असतो. म्हणजे 8चा उतारा हा एक जो एखादा व्यक्ती असेल त्याच्या नावाचा एक 8चा उतारा असतो, त्याच्यावर खाते नंबर वगैरे सगळं दिलं असतं आणि प्रॉपर्टीचा पूर्ण त्याच्यावर उल्लेख असतो. म्हणजे जेवढी काय प्रॉपर्टी असेल ती सगळी त्याच्यावर दिलं असतं. चौथा आहे तो कमी जास्त पत्रक. आता कमी जास्त पत्रक म्हणजे काय असतं, तर कडई पत्रक किंवा कमी जास्त पत्रक अशा प्रकारची त्याचं नाव आहे. हे जमिनीच्या क्षेत्रफळात किंवा आकारात बदल झाल्यास त्याचा तपशील देणारे एक पत्र असते. म्हणजेच एखाद्या क्षेत्रफळ असेल तर त्याच्यात जर कमी जास्त काही प्रकार घडला असेल किंवा करण्यात आला असेल तर त्याचा पूर्ण डिटेल या कमी जास्त पत्रक काढल्यानंतर तुम्हाला समजून येते. आणि हे सगळे जुने document आहेत. जुने document तुम्हाला कुठे भेटतील हे पण मी तुम्हाला व्हिडिओ शेवट बघा, तुम्हाला मी समजवणार आहे कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहेत. आता कडपत्रक आहे. कडपत्रक हक्क नोंदणी रजिस्टर पाचवा आहे. तर कडपत्रक हक्क नोंदणी रजिस्टर म्हणजे जमिनीची नोंदी आणि विशिष्ट रेकॉर्ड सिस्टीममध्ये मालमत्तेच्या हक्काची नोंद करण्यासाठी प्रक्रिया जी बहुतेकदा महसूल विभागामध्ये राखली जाते. आता सहावा आहे तो इनाम पत्रक आहे. इनाम पत्रकाचा अर्थ काय? इनाम म्हणजे एखाद्या व्यक्तीला किंवा कुटुंबाला शासनाकडून मिळालेली जमीन किंवा महसूल जमा करण्याचा हक्क असतो. हे एक शासकीय दस्तऐवज आहे. हे इनाम मिळाल्याचा एक तुम्हाला पुरावा असेल. म्हणजे ज्या इनाम वतनाच्या वगैरे जमिनी ज्या काय असतात त्याचा पूर्ण उल्लेख या इनाम पत्रकामध्ये तुम्हाला मिळू शकतो आणि ते तुम्ही ऑनलाईन सुद्धा डाउनलोड करू शकणार आहेत. आता सातवा आहे जन्म मृत्यूची नोंदणी. सातवा जो हे पण एक डॉक्युमेंटच आहे, ते तहसील विभागामध्ये आपल्याला मिळू शकते. म्हणजेच जन्म मृत्यू नोंदणी म्हणजे जन्म आणि मृत्यूच्या घटनेची अधिकृत नोंद. यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या जन्माची आणि मृत्यूची माहिती संबंधित कायद्यानुसार संबंधित नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदवली जाते. आता आठवा आहे IP laser book. आता सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की बरेच लोक असं पण सांगतील की सर प्रत्येक डॉक्युमेंटवर सेपरेट व्हिडिओ बनवा किंवा ते डॉक्युमेंट आम्हाला कशा प्रकारे असतं ते दाखवा. तर त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त जर रिस्पॉन्स दिला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जर ह्याच्यावर जास्तीत जास्त लाईक आले, कॉमेंट आले तर आपण नक्कीच प्रत्येक डॉक्युमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, प्रत्येक डॉक्युमेंट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अशा 64 प्रकारचे हे डॉक्युमेंट आहेत, तर 64 64 प्रकारचे डॉक्युमेंट मी तुम्हाला समजवणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही तहसीलमधून काढू शकणार. आता बोटखात हे काय असतं तर त्या जमिनीच्या मालकी हक्कामध्ये झालेले बदल जसे की खरेदी, विक्री, वाटप, दान किंवा वारसा यासारख्या नोंदी दर्शवतं. बोटखात जमिनीचा इतिहास दर्शवतो, ज्यामध्ये जमिनीच्या मालकीचा मोगावा घेणे सोपं होत. बोटखात हे फेरफार नोंदीशी संबद्ध आहे, त्यामुळे जमिनीच्या मालकीत बदल झाल्यास त्याची नोंद तिथे ठेवता येते. आता दहावा आहे सूद रजिस्टर. आता सूद रजिस्टर म्हणजे काय? हे एक शासकीय दस्तावेज आहे जे जमिनीच्या मालकीचे आणि हक्काचे तपशील ठेवते. यात जमिनीच्या मालकाचे नाव असतं, जमिनीचा प्रकार असतो, क्षेत्रफळ असतं आणि इतर संबंधित नोंदवलेली माहिती असते. आता जमिनीची खरेदी, विक्री, वारसा हक्काने मिळालेली जमीन किंवा इतर कारणांमुळे होणारे जमिनीचे बदल यासंबंधी माहिती नोंदवण्याचा याचा एक उपयोग होतो. हे एक महत्त्वाचे शासकीय रेकॉर्ड आहे जे जमिनीच्या मालकीचे आणि हक्काचे पुरावे म्हणून वापरले जाते. 11 आहे तो खासरा पत्रक. जे खासरा पत्रक आहे, तर खासरा पत्रकात काय असते तर जमिनीचा नकाशा, यामध्ये जमिनीच्या तुकड्याचा म्हणजे प्लॉटचा नकाशा असतो, ज्यामध्ये त्याची सीमा आणि आकार दर्शविलेला असतो. त्याच्यातच आहे मालकी तपशील, जमिनीचा मालक कोण आहे त्याची माहिती दिली जाते. लागवड तपशील, जमिनीची कोणती पिके घेतली जातात किंवा त्या लागवडी योग्य आहे की नाही याची माहिती असते. आणि सुविधा म्हणजे जमिनीवर उपलब्ध असलेल्या सुविधा जसे की विहीर, पंप इत्यादीची माहिती तिचे दिली जाते. तर ते कशात असतं? खसरा पत्रकमध्ये. आता खसरा पाहणी पत्रक म्हणजे काय? आता जमिनीची ओळख क्रमांक, खसरा क्रमांक हा जमिनीचा प्रत्येक तुकड्याला दिलेला एक विशिष्ट ओळख क्रमांक असतो. हा क्रमांक त्या जमिनीची ओळख पटवण्यासाठी वापरला जातो. जमिनीचा तपशील म्हणजेच खसरा क्रमांक जमिनीचे मालकी हक्क, आकार किंवा जमिनीचा वापर कसा केला जातो यासारख्या गोष्टीची माहिती देतो. महसूल विभागाचा हा दस्तऐवज आहे आणि खसरा क्रमांक महसूल विभागाच्या नोंदीमध्ये असतो आणि तो जमिनीच्या मालकीचा कायदेशीर पुरावा म्हणून वापरला जातो. आता शहरी आणि ग्रामीण जो भाग असतो त्याच्यात शहरी भागात भूखंडांना भूखंड क्रमांक दिला जातो, तर ग्रामीण भागात जमिनीच्या तुकड्यांना खसरा क्रमांक दिला जातो, म्हणजेच आपला हिस्सा क्रमांक. आणि 7/12 आणि 8 उतारा खसरा क्रमांक 7/12 आणि 8 उतारा यासारख्या जमिनीच्या नोंदीमध्ये देखील वापरला जातो. आता 13वा आहे जोड तक्ता अ, म्हणजेच जोड तक्ता अ म्हणजे काय आहे? तर जमिनीची जी माहिती आहे ती जोड तक्ता अ मध्ये एखाद्या विशिष्ट जमिनीच्या तुकड्यामध्ये संपूर्ण माहिती दिली जाते, जसे की जमिनीचा गट क्रमांक, क्षेत्रफळ आणि जमिनीचा वापर, उदाहरणार्थ शेती, निवासी इत्यादी. आता मालकीचा तपशील, या जमिनीचा मालकाचे नाव असतं, त्यात हिस्साचा प्रमाण असतं आणि इतर संबंधित माहिती असते. तहसील कार्यालयाचा दस्तावेज आहे हा आणि तक्ता तहसील याच्यात ठेवला जातो आणि जमिनीची नोंदीसाठी एक महत्त्वाचा पुरावा म्हणून वापरला जातो. फेरफार नोंदीवर त्याच्यावर जमिनीच्या मालकीत किंवा इतर तपशील कोणत्याही बदल झाल्यास त्याची नोंद ही जोड तक्ता अ मध्ये केली जाते. आता याचा उपयोग काय आहे? जमिनीचा मालकीचा पुरावा म्हणून तुम्ही वापरू शकता. जोड तक्ता अ जमिनीच्या मालकीचा एक महत्त्वाचा पुरावा असतो आणि जमिनीच्या जो मालमत्तेचा व्यवहारामध्ये उदाहरणार्थ खरेदी विक्रीमध्ये याचा उपयोग केला जातो. आणि हे सगळे जुने document आहेत. आता फेरफार नोंदणीमध्ये पण त्याचा जमिनीच्या नोंदीमध्ये बदल झाल्यास तलाठी किंवा तहसील कार्यालयाद्वारे या तक्त्यात त्याची नोंद केली जाते. म्हणजेच हा जो मी तुम्हाला तक्ता सांगितला तो कोणता आता जोड तक्ता अ. तर अशा प्रकारे हे 13वाचं document होतं. आता हे 14 आहे तर कुळ रजिस्टर आहे. आता कुळ रजिस्टर म्हणजे काय? तर ज्या व्यक्तीचं नाव शासनाच्या नोंदीमध्ये कुळ म्हणून नोंदवले आहे अशा व्यक्तीची अधिकृत यादी, म्हणजे थोडक्यात ज्या जमिनीवर कुळाचे अधिकार आहेत अशा जमिनीच्या आणि या जमिनीच्या कसणाऱ्या व्यक्तीची नोंद या रजिस्टरमध्ये असते. कुळ रजिस्टरमध्ये काय असतं? तर जमिनीचा मालक आणि कुळाचे नाव, जमिनीचा गट क्रमांक आणि क्षेत्रफळ, कुळाचा अधिकार आणि जबाबदाऱ्या, जमिनीच्या वापरण्याचा त्याचा तपशील. आणि कुळाच्या रजिस्टरचे महत्त्वाचं काय असतं? तर जमिनीवर कुळाच्या अधिकाराचे संरक्षण, जमिनीच्या वापरासंबंधी कायदेशीर पुरावे, जमिनीच्या मालकी हक्काचा वाद झाल्यास महत्त्वाचा हा दस्तावेज ठरतो. म्हणजेच एखाद्या कुळ आणि मालकामध्ये वाद झाल्यास हा दस्तावेज महत्त्वाचा ठरतो. 15वा आहे जुने पाहणी पत्रक. आता जुने पाहणी पत्रक म्हणजे काय? तर जमिनीच्या मालकी आणि हक्का संबंधीच्या जुन्या माहिती असलेला कागदपत्र आहे. या जमिनीचा मूळ सर्वे नंबर, तत्कालीन जमीन मालक आणि कुळ या बद्दलची माहिती असते. हे पत्रक जमिनीच्या मालकी हक्क बद्दलचा एक महत्त्वाचा अभिलेख आहे आणि जमिनीचा जो इतिहास आहे, जुने पाहणी पत्रक, कडई पत्रक, जमिनीचा मालकीचा हक्काबद्दलची जुनी माहिती दर्शविते. आता माहितीचा संग्रह म्हणजे यात जमिनीचा मूळ सर्वे नंबर, तत्कालीन जमिनीचा मालकाचे नाव आणि जमिनीचा कुळच्या बाबत असल्याची माहिती दिलेली असते. तर कायदेशीर महत्त्व काय आहे याला? हे पत्रक जमिनीच्या मालकीचा हक्काबद्दलचा एक महत्त्वाचा कायदेशीर पुरावा म्हणून वापरला जातो. 16वा आहे पेरेपत्रक. आता पेरेपत्रक म्हणजे काय, तर जमिनीवर कोणत्या ठिकाणी कोणते पीक लावले आहे याचा तपशील असलेला हा कागद आहे. हे पत्रक तलाठी किंवा गाव कामगार तलाठी यांच्याकडून दिले जाते. याच्यामध्ये शेतकऱ्याचे त्याच्या जमिनीवर कोणत्या पिकाची लागवड केली आहे याची नोंद असते. पेरेपत्रक काय दर्शवते, तर शेतजमिनीचा तपशील, जमिनीचा गट क्रमांक, सर्वे क्रमांक, क्षेत्रफळ, पिकाचा तपशील, कोणत्या पिकाची लागवड केली आहे, लागवडाखालील क्षेत्र किती आहे, लागवडाचा हंगाम कोणता आहे, खरीप, रब्बी किंवा उन्हाळी आहे. पेरेपत्रकाचा उपयोग पीक विमा योजनेसाठी होतो. तर पीक विमा भरताना किंवा नुकसान भरपाईसाठी पेरेपत्रक आवश्यक असते. आता कर्ज घेण्यासाठी सुद्धा पेरेपत्रकचा उपयोग केला जातो. काही वेळा शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज घेताना पेरेपत्रक सादर करावे लागते. आता सरकारी योजनांसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. शासकीय विविध कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी हे उपयोगी तुम्हाला पडते. आता आहे 17वा आहे रेकॉर्ड ऑफ राईट 1954-55चे रेकॉर्ड. म्हणजे रेकॉर्ड ऑफ राईट म्हणजे काय, तर जमिनीच्या मालकीची आणि यावर असलेल्या हक्काची अधिकृत रेकॉर्ड यात जमिनीचा मालक, क्षेत्रफळ, लागवडीचा अधिकार आणि इतर संबंधित माहिती नमूद केलेले असते. अधिक स्पष्टपणे सांगायचे झाल्यास तर जमिनीचा अधिकृत माहिती रेकॉर्ड ऑफ राईट या जमिनीच्या मालकी हक्काचा एक महत्त्वाचा दस्तावेज असतो. यात जमिनीचा नकाशा, मालकाचे नाव, जमिनीचा प्रकार, उदाहरणार्थ शेतजमीन, घरगुती वापरासाठी जमीन आणि इतर कायदेशीर माहिती असते. आता मालकी हक्काचा जो पुरावा आहे हा रेकॉर्ड मालकी हक्काचा अधिकृत पुरावा म्हणून काम करतो. जमिनीचा मालकासंबंधी कोणताही वाद झाल्यास हा रेकॉर्ड उपयोगी पडतो. म्हणजे जर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितले असेल की आपल्याला 1954-55चे उतारे काढायला सांगतात, तर तो हेच डॉक्युमेंट आहे. तर कोतवाल बुक, आता 18वा आहे ते कोतवाल बुक आहे. तर कोतवाल बुक म्हणजे काय, गावातील लोकांना नोंद असलेली एक महत्त्वाची शासकीय नोंदवही आहे. यात गावातील लोकांची माहिती आणि जमीन मालमत्ता आणि इतर संबंधित नोंदी असतात. पूर्ण कोतवाल हे पद गावातील प्रशासन सांभाळण्यासाठी असल्याचे आणि हे योग्य नोंदवह्या सांभाळायचे असते. आता यात नोंदी संगणीकृत केल्या जातात आणि त्या ऑनलाईन उपलब्ध होत आहेत. कोतवाल बुक म्हणजे काय, तर गावातील नोंदी. कोतवाल बुक म्हणजे गावातील लोकांची, त्यांच्या जमिनीची आणि मालमत्तेची अधिकृत नोंद असलेली महत्त्वाची शासकीय नोंदवही आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी, तर पूर्वी कोतवालाचे नावाचे शासकीय अधिकाराचा गावाचा कारभार पाहत असत आणि तेच ही नोंदवही सांभाळत असत. नोंदवहीमध्ये काय असते, तर यात लोकांची नावे, त्यांचा जमिनीचा क्षेत्र, मालमत्तेचा तपशील तसेच इतर आवश्यक नोंद माहिती नमूद केलेली असते. तर बंदोबस्त मिसळ हा 19वा document आहे. तर बंदोबस्त मिसळ हा काय आहे? तर हा शब्द एक जमीन महसूल रेकॉर्डाशी संबंधित आहे. याचा अर्थ होतो की पूर्वीच्या जमीन मालकीचा नकाशामध्ये बंदोबस्त नकाशा बदल झाल्यास किंवा जमिनीच्या सीमामध्ये बदल झाल्यास ते बदल दर्शवणारा नवीन रेकॉर्ड आणि नकाशे तयार करणं. आता त्याच्यात बघितलं तर पूर्वीच्या काळात ब्रिटिशांनी जमिनीच्या मोजणीसाठी बंदोबस्त नावाचा पद्धत वापरली होती. त्यानुसार तयार केलेल्या नकाशांना बंदोबस्त नकाशा म्हणतात. बंदोबस्त मिसळ म्हणजे कालांतराने जमिनीच्या सीमामध्ये बदल होऊ शकतात, जसे की जमिनीच्या विभागणी किंवा इतर कारणामुळे. अशा वेळी मूळ बंदोबस्त नकाशात बदल करणे आवश्यक आहे. बंदोबस्त मिसळ म्हणजे जे बदल करून जमीन रेकॉर्ड किंवा नकाशा तयार करणे, ज्यामध्ये जमिनीचा सीमा, क्षेत्रफळ आणि इतर माहिती अद्ययावत केलेली असते. जे कमी जास्त पत्रक असतं तर बंदोबस्त मिसळ करतात. कमी जास्त पत्रक कजाप नावाचा दस्तावेज तयार केला जातो. त्यामुळे मूळ नकाशात बदल करून नवीन क्षेत्रफळ दर्शविले जाते. तर अशा प्रकारे बंदोबस्त मिसळची ही माहिती होती. आता 20वा आहे वाजिब उल अर्ज. आता हे तुम्ही नवीनच ऐकत असतील की वाजिब उल अर्ज म्हणजे वाजिब उल अर्ज अशा प्रकारचा document आहे, त्याची पण माहिती घेऊया. 20वा आहे हा वाजिब उल अर्ज म्हणजे गावाच्या वहिवाटीचे हक्क आणि रीतिरिवाजाचा एक गाव आधारित दस्तावेज आहे. हा गावाच्या जमिनीचा वापराचा इतर त्यावर असलेल्या हक्काचा नियमित करते. वाजिब उल अर्ज स्पष्टीकरण जर आपण बघायला गेले तर गावाची वहिवाट, गावाच्या जमिनीच्या वापरासाठी नियम आणि रीतिरिवाज यात नमूद केलेले असतात. वहिवाटीचे हक्क गावातील लोकांना जमिनीवर तसेच सार्वजनिक जमिनीवर असलेले हक्क असे हे चराई, रस्ते वापर करणे, पाणी वापरणे इत्यादी गोष्टी आहेत. गावातील विशिष्ट परंपरा, वहिवाटीचे नियम आणि प्रथा यांचा समावेश यात असतो. आवश्यक असल्यास या दस्तावेजात फेरफार किंवा दुरुस्ती करता येते. वाजिब उल अर्जचा उपयोग जमिनीच्या वापरासंबंधीचा वाद मिटवण्यासाठी, सार्वजनिक जमिनीवरील हक्काचे संरक्षण करण्यासाठी, गावातील रीतिरिवाजांचे पालन करण्यासाठी केला जातो. 21वा आहे निस्तार पत्रक. निस्तार पत्रक म्हणजे काय? तर गावातील सार्वजनिक वापरासाठी असलेल्या जमिनी, पाणी आणि इतर नैसर्गिक संसाधनावरील उदाहरणार्थ जमीन अधिकारांचा आणि वापरांचा नियमांची नोंद असलेली अधिकृत कागदपत्रे म्हणजेच निस्तार पत्रक असते. आता हक्क नोंदणी रजिस्टर. हक्क नोंदणी रजिस्टर म्हणजे काय? तर हक्क नोंदणी रजिस्टर म्हणजे जमिनीच्या मालकी, अधिकार आणि इतर हक्काची संबंधित माहितीचा एक अधिकृत दस्तावेज आहे. या रजिस्टरामध्ये जमिनीचा मालक, क्षेत्र आणि इतर अधिकार उदाहरणार्थ कुळ, भाडेपट्टा इत्यादी याची नोंद असते. थोडक्यात हक्क नोंदणी रजिस्टर हे जमिनीच्या मालकीचे आणि अधिकाराचे रेकॉर्ड ठेवते. त्यामुळे जमिनीच्या मालकाचा अधिकार आणि इतर संबंधित माहिती स्पष्ट असते. या रजिस्टरमध्ये काय असते तर जमीन मालक, जमिनीच्या मालकाचे नाव, पत्ता इत्यादी माहिती असते. जमिनीचे क्षेत्रफळ म्हणजे जमिनीचे एकूण आकार आणि क्षेत्रफळ, जमिनीचा असलेले इतर अधिकार जसे की कुळ, भाडेपट्टा इत्यादीची नोंद असते. जमिनीच्या मालकीची झालेले बदल जसे की खरेदी, विक्री, वारसाचे हक्क इत्यादी त्याच्यात नमूद असते. याचे महत्त्व तर काय असेल तर जमिनीच्या मालकीचा अधिकार स्पष्ट होतात. कायदेशीर संरक्षण म्हणजे जमिनीच्या मालकाचे संरक्षण होते आणि व्यवहार म्हणजे जमीन खरेदी विक्री, भाडेपट्टा इत्यादी व्यापारासाठी आवश्यक हा असतो. आणि 23वा डॉक्युमेंट आहे तहसीलमध्ये मिळणारा म्हणजेच गाव नकाशा. गाव नकाशाचा रेकॉर्ड जर तुम्हाला तहसीलमधून काढायचा असेल तर अर्ज तिथे करावा लागतो. तर अशा प्रकारचे हे 23 डॉक्युमेंट झाले मित्रांनो. तर त्या 23 डॉक्युमेंटमधील तुम्हाला जर डॉक्युमेंट काढायचं असेल तर तुम्ही जर मी ही जी माहिती सांगितली अशा प्रकारची जर तुम्हाला कोणतीही माहिती पाहिजे असेल तर तो तुम्हाला डॉक्युमेंट काढावा लागणार आहे. आणि अशाच प्रकारे मी आता भूमी अभिलेखमध्ये मिळणारे जे दुसरे डॉक्युमेंट आहेत त्याची पण मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल. पण तो केव्हा बनवेल, जेव्हा हा तुम्ही व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करते, याच्यावर जास्तीत जास्त आपल्याला रिस्पॉन्स, लाईक्स आणि कॉमेंट्स मिळतील तेव्हा आपण नेक्स्ट व्हिडिओ भूमी अभिलेखमध्ये मिळणारे जे डॉक्युमेंट आहेत A to Z ते सगळ्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहे. त्याचा काय उपयोग आहे, कशा प्रकारचा तो डॉक्युमेंट आहे तो पण मी तुम्हाला समजवणार आहे. तर ह्याची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन जर तुम्हाला ही यादी पूर्ण बघायची असेल आणि जे मी हे तुम्हाला सगळं समजवलं त्याची पूर्ण तुम्हाला तिथे जर आर्टिकल वाचायचं असेल तरी तुम्हाला तिथे डिस्क्रिप्शनमध्ये आपली वेबसाईटची लिंक मिळून जाईल, तर तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकणार. तर चला मित्रांनो, भरपूर व्हिडिओ हा मोठा झाला आणि कागदपत्रांची यादीच एवढी मोठी होती म्हणून मी हा व्हिडिओ एवढा मोठा बनवलेला आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.